हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Compound. कंपाऊंडचा मराठीत अर्थ संयोग, मिश्रण करणे, औषध बनवणे, आपसात समझोत्याने मिटवणे, तीव्रता वाढवणे, समास, भीत किंवा कुंपण असलेले बंदिस्त आवार, संयुक्त किंवा जोड होत आहे. कंपाऊंडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Common salt is a compound of sodium and chlorine. दुसरा वाक्य आहे, Kids were playing in a society compound. तिसरा वाक्य आहे, A compound sentence contains two or more clauses. चौथा वाक्य आहे, If you take this action, it will only compound your problems.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.